हरसुल व त्रंबकेश्वर हद्दीत लुटमारीसह घरफोड्या करणारी टोळी नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत ताब्यात घेतली आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास वेळुंजा गावाच्या शिवारातील भगवान महाले यांच्या घरात अज्ञात आरोपींनी प्रवेश करून पाच लाख तेवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या अनुषंगाने त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर पंधरा डिसेंबर रोजी हरसुल पोलीस ठाणे हद्दीत वाघेरा शिवारातील अजय धोंगडे यांच्या घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करून सव्वीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल बळजबरीने चोरून नेला होता. या अनुषंगाने हरसुल पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार, तीनशे एकतीस सहा, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे चोवीस चार, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी नाशिक जिल्ह्यातील उघड न झालेल्या मालाविरुद्धच्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना केल्या होत्या. यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने दोनही गुन्ह्यातील अज्ञात आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत तसेच परिधान केलेले कपडे, बोलीभाषा यावरून आरोपी नाशिक शहर परिसरातच असल्याचा तर्क लावला. याप्रमाणे मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नाशिक शहरातील चुंचाळे, अंबड व गंगापूर परिसरातून आदित्य सोनवणे, किरण जाधव, गोपाळ उघडे, सनी कटारे तसेच एक विधिसंघर्षित बालक यांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपींना विश्वासात घेऊन या गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांचा साथीदार अजय प्रसाद याच्यासह मागील दोन महिन्यांमध्ये इर्टिका कार भाडे तत्वावर ठरवून त्र्यंबकेश्वर व हरसुल परिसरात जाऊन वरील दोनही गुन्हे केल्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील चोरी गेलेल्या रकमेपैकी सतरा हजार रुपयांची रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. वरील आरोपींना हरसुल पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. यातील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही नाशिक शहर, ग्रामीण, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, आर्म ॲक्ट, दुखापत यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस तपासात आणखीही गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, संदीप नागपुरे, विनोद टिळे, किशोर खराटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे, सतीश जगताप, योगेश पाटील, सचिन देसले, बापू पारखे यांच्या पथकाने आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघड केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.